इचलकरंजीत अल्पवयीन मुलीचा पाठलाग करणाऱ्या तरुणावर गुन्हा दाखल, शहापूर पोलिसांची तात्काळ कारवाई. श्री बालाजी ज्युनियर कॉलेज परिसरात एका अल्पवयीन मुलीचा वारंवार पाठलाग करणाऱ्या एकोणीस वर्षीय तरुणाविरुद्ध शहापूर पोलीस ठाण्यात लैंगिक अपराधांपासून बालकांचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारा पीओएसएसओ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साजिद जावेद मुजावर, वय एकोणीस, राहणार जे के नगर, शहापूर असे आरोपीचे नाव असून त्याने सात जुलै दोन हजार पंचवीस पासून एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान संबंधित मुलीचा विक्रमनगर, शहापूर चौपाटी तसेच बालाजी कॉलेज परिसरात पाठलाग केला. फिर्यादीच्या पालकांनी संबंधित तरुणाला समजावून सांगूनही तो "तू माझेसोबत पळून चल" असे म्हणत त्रास देत होता, म्हणून त्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. फिर्याद दाखल होता शहापूर पोलिसांनी त्वरेने गुन्हा दाखल केला. सदर मुलगी ही सोळा वर्ष आठ महिने वयाची आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षिका किशोरी साबळे तपास करीत असून वरिष्ठ अधिकारी समीर सिंग साळवे, उपविभागीय पोलीस अधिकारी इचलकरंजी, पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक श्रीकृष्ण दरेकर आणि किशोरी साबळे यांनी घटनास्थळी भेट दिली. आरोपीला अद्याप अटक झालेली नाही. हा प्रकार अल्पवयीन मुलींच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत गंभीर मानला जात असून नागरिकांनीही अशा प्रकारांबाबत जागरूक राहावे असे आवाहन पोलिसांनी केलेले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.